काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्यावर जोरदार टीका केली. मुख्यमंत्री निर्णय घ्यायला उशीर लावतात, त्यामुळे महाराष्ट्रात लोकसभेत मोठ्या पराभवाला सामोरं जावं लागतं, असं तटकरे यांनी म्हटलंय. नागपूरमध्ये राष्ट्रवादीच्या कार्यकर्ता मेळाव्यात तटकरे बोलत होते.
गेल्या 15 वर्षामध्ये सुद्धा लोकशाही आघाडीच्या सरकारच्या माध्यमातून खूप मोठ्या प्रमाणावरती काम करण्याची भूमिका त्या ठिकाणी घेतली. पण शिंदे साहेब, तुम्ही म्हणाल ते खरं आहे की काही वेळेला काही निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा उशीर लागला. मी कोणाचं तरी वक्तव्य ऐकलं, ज्यावेळेला वेगळी निवडणूक लढण्याच्या बाबतीमध्ये पुण्याच्या कार्यक्रमामध्ये कोणीतरी वक्तव्य केलं की गेल्या 3.5 वर्षामध्ये मी काय निर्णय घेतलेले आहेत ते मी आता लोकांच्या समोर जाऊन सांगणार आहे.
कोण नाही ना? त्यांना विचारू. चांगली ना पण खुर्ची.
ते निर्णय घेतले गेले असते तर अशी पाळी लोकसभेला आलीच नसती. निर्णय घेण्यामध्ये विलंब झाला, निर्णय घेण्यामध्ये गती अजितदादांनी दाखवली आणि कुणीतरी निर्णय घेण्यामध्ये कमतरता दाखवली, म्हणूनच परस्पर विरोधी पद्धतीचं एक चित्र आज या राजकीय चित्र आज महाराष्ट्रामध्ये उभं राहिलेलं तुम्हाला आणि मला पाहायला मिळू शकत आहे. मग गतिमान निर्णय घेण्याच्या बरोबरीच सामान्य माणसाच्या हिताची जपणूक कशी केली जाईल, पण सामान्य माणसाच्या हिताची जपणूक करत असताना धर्मनिरपेक्ष विचार, सर्व धर्म समभाव आणि आमचा पुरोगामी विचार याला कदापि तडा जाणार नाही. या भूमिकेवरती काम करणारा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पाठीमागे आता आपण सर्वांनी उभं राहणं अत्यंत आवश्यक होऊ शकतं.
शिवसेनेचं आता मांजर झालेलं आहे.